माझे मित्र गणेश उर्फ गोट्या दळवी आणि त्यांची पत्नी अनिता दळवी यांनी गेली 9 वर्षापासून सुरू केलेला गणेश विसर्जनाच्या दिवशीचा अन्नदानाचा महायज्ञाचा उपक्रम खऱ्या अर्थानं स्तुत्य आहे. दौंड शहरामध्ये सर्व जाती धर्माच्या विविध पक्षाच्या लोकांना एकत्र करून दौंड शहरातील गणेश भक्तांच्या आज गणेश विसर्जनाच्या दिवशी सालाबादप्रमाणे हा महायज्ञ या ठिकाणी सुरू केला आहे. याला खरं तर मनापासून मी शुभेच्छा देतो आणि कौतुक करतो, कारण अशा प्रकारचं अन्नदान हे दौंड शहरात एकमेव अन्नदान आहे आणि ज्या ठिकाणी हजारो गणेश भक्त या अन्नदानाचा लाभ घेतात. मी या ठिकाणी गणेश दळवींना मनापासून शुभेच्छा देतो आणि गणेश दळवींनी हा जो उपक्रम सुरू केला आहे त्यालाही शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भाई दळवी यांनी जे कार्यक्रम ठेवलाय, सर्व जाती धर्माचे संगती घेऊन जे गणेश भक्तांना जेवणाचा अन्नदानाचा कार्यक्रम ठेवलाय, त्याबद्दल मुस्लिम सर्व दौंड शहर मुस्लिम समाजाकडनं त्यांचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन.